महेश करचे, सामाजिक कार्यकर्ता, माण तालुका. माण तालुक्यातील पळसावडे येथे टाटा पॉवर रिन्युएबल एनर्जी ही कंपनी आहे. या कंपनीसाठी आमच्या भूमिपुत्र लोकांनी तिथं अतिशय कवडीमोल भावानं जमिनी दिलेल्या आहेत. त्या जमिनी देताना आम्हाला चांगल्या नोकरीचं आणि चांगल्या पगाराचं आमिष दाखवलं, परंतु त्या ठिकाणी आमच्या लोकांना सुरक्षा रक्षकाच्या आणि इतर साफसफाईच्या नोकरी दिलेल्या आहेत, परंतु त्यांना अतिशय तुटपुंजा पगार दिला जातो आहे. त्यातमध्ये आज जे काम करणारे बाहेरचे पगार नोकरदार आहेत त्यांना दरवर्षी पगारवाढ केली जाते, परंतु मागच्या 7-8 वर्षापासून आमच्या कामगारांना पगारवाढ दिली गेलेली नाही. या संदर्भात गेल्या आम्ही वर्षभर त्यांच्याशी भांडतोय. बऱ्याचशा बैठका झाल्या, बऱ्याचशा आंदोलनं झाली, परंतु या टाटा पॉवर प्रशासनाला जाग यायचं काही नाव घेत नाहीत. आम्ही आत्ताच मागं 15 ऑगस्ट ते 19 ऑगस्ट कलेक्टर ऑफिससमोरच आमरण उपोषण केलं आणि प्रशासनाला, टाटा पॉवरला जाग यावी यासाठी दंडवत आंदोलन करून आम्ही आमच्या व्यथा मांडल्या. त्यावेळी 19 ऑगस्टला जिल्हाधिकारी साहेबांच्या पुढाकारानं जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये कामगार आयुक्त होते, कंपनीचे प्रतिनिधी होते आणि आमच्या कामगारांचे प्रतिनिधी होते. त्याच्यामध्ये 29 ऑगस्ट 2025पर्यंत म्हणजे 10 दिवसात आम्ही सकारात्मक निर्णय घेतो अशा पद्धतीचं प्रोसिडिंग झालं, त्याच्यावरती सह्या केल्या, परंतु आज अखेर त्यामध्ये कुठलाही निर्णय झालेला नाही. आमच्या सर्व कामगारांची दिवाळी गोड व्हावी अशी अपेक्षा असताना सुद्धा ती केली गेली नाही. त्यामुळं नाईलाजस्तव आमच्या कामगारांनी यावेळेला काळी दिवाळी आंदोलन साजरी करून या सगळ्या खोट्या आश्वासनांचा निषेध केलेला आहे. आज आम्ही खरं तर माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या निवासस्थानाबाहेर आम्ही घोंगडी आंदोलन करून कष्टकऱ्यांच्या स्वाभिमानाचा भंडारा आम्ही तेवढ्याच स्वाभिमानानं त्यांच्या कपाळावरती लावणार होतो आणि आमची व्यथा, आमच्या जे काय गाऱ्हाणं आहे ते त्यांच्याकडे मांडणार होतो. परंतु माननीय पोलीस प्रशासनानं आम्हाला विनंती केली की कलेक्टर साहेबांच्या निवासस्थानासमोर आंदोलन न करता आपण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करावं अशी विनंती आहे. आम्ही त्यांच्या विनंतीचा सन्मान राखून आज या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही घोंगडी आंदोलन करतोय आणि आम्ही आमच्या कपाळाला भंडारा लावला आहे. ही घोंगडी खरं तर ऊब देणारी घोंगडी आहे, माण तालुक्यातली, माण देशातली घोंगडी आहे. ही आमची पांघरली जाणारी कष्टकऱ्यांची चादर आहे. ही घोंगडी जेवढी मजबूत आहे त्या घोंगडी आम्हाला टोचत नाही आहे, परंतु एसीत राहणाऱ्या आणि हे जे भांडवलदार आहेत त्यांना मात्र ही घोंगडी टोचू शकते, हे मला या निमित्तानं सांगायचं आहे. त्याचबरोबर आम्ही आमच्या कपाळाला जो लावलेला भंडारा आहे तो कष्टकऱ्यांच्या स्वाभिमानाचा भंडारा आहे. तो काय फक्त सजावट नाही, तो फक्त मळवट नाही, तर ती संघर्षाला ताकद देणारी आमची खूण आहे आणि संघर्षाला जी सुरुवात झाली आहे त्या सुरुवातीचं रणशिंग या निमित्तानं आम्ही आमच्या कपाळाला भंडारा लावून फुंकलेला आहे. आमची या निमित्तानं टाटा पॉवर प्रशासनाने जिल्हा प्रशासनाला विनंती आहे की या प्रकरणात जर तोडगा निघाला नाही तर याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन या पुढच्या काळामध्ये छेडलं जाईल. कामगारांना, भूमिपुत्र कामगारांना पूर्ण न्याय मिळेपर्यंत आम्ही थांबणार नाही, ही आमची भूमिका आहे.